नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया सोडा न टाकता अगदी रसरशीत आणि लुसलुशीत असे गुलाबजाम. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 500 ग्रॅम खवा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला 1 वाटी मैदा लागेल आणि 500 ग्रॅम साखर लागेल. आता आपण आधी मैदा मिक्स करूया खव्यामध्ये. मैदा पूर्ण नाही टाकायचा, थोडा थोडा मिक्स करायचा आहे. उरलेला मैदा पण मी पूर्ण टाकून घेते, तो पण मिक्स करायचा व्यवस्थित. मैदा खव्यामध्ये मिक्स झाल्यानंतर असा थोडा खवा बाजूला करायचा आणि या पद्धतीने चोळायचा आहे तो. थोडी मेहनत जास्त घ्यावी लागते गुलाबजाम करताना. जेवढी मेहनत जास्त घ्याल तेवढे आपले गुलाबजाम पण छान होतील. खवा आणि मैदा पूर्ण मिक्स झाला आहे, नरम पण झाला आहे मस्त. आता 15 मिनिटासाठी आपण खवा झाकून ठेवू आणि पाक बनवायला घेऊ. आता 500 ग्रॅम साखर घ्यायची. आधी जेवढी साखर घेतली आहे पाणी पण तेवढंच घ्यायचं आहे. पाक बनवताना सतत हलवायचं आहे चमचा, म्हणजे साखर खाली लागायला नको. पाकामध्ये 1 चमचा वेलची पावडर पण टाकायची आहे. पाक तयार झालेला आहे. पाक जास्त घट्ट नाही करायचा आहे, फक्त थोडा चिकट झाला पाहिजे. आता गॅस बंद करायचा आणि गुलाबजाम बनवायला घ्यायचे. 15 मिनटं झाले. आता आपण खवा बघूया कसा झाला आहे तो. खवा छान नरम झालेला आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित आणि गोळे तयार करायचे. आता या पद्धतीने गोळे तयार करायचे. पूर्ण खव्याचे गोळे असेच करून घ्यायचे. हे बघा, सर्व गुलाबजाम तयार झालेले आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. आता तळायला घेऊया. तेल मंद आचेवरच गरम करायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप दोघांपैकी काही घेऊ शकता, पण तुपामध्ये तळल्यानंतर गार झाल्यानंतर त्याच्यावर तुपाची थर दिसते, त्यापेक्षा तेलामध्ये तळलेले छानच होतात. या पद्धतीने सर्व गुलाबजाम आता तळून घ्यायचे. गुलाबजाम छान तळत आलेले, अजून थोडे जास्त वेळ तळावं लागेल. गुलाबजाम छान तळून झालेले आहे. आता पाक आपला थोडा गार झालेला आहे, थोडा कोमट करायचा आणि पाकामध्ये गुलाबजाम सोडून द्यायचे. अशाच पद्धतीने सर्व गुलाबजाम तळून पाकामध्ये टाकून द्यायचे. सर्व गुलाबजाम तयार झालेले, पाकामध्ये पण छान मुरले. ते आता मी एका बाउलमध्ये काढून बघते आणि तुम्हाला दाखवते कसे झाले ते.
हे बघा, आतपर्यंत पाक गेलेला आहे. आपले गुलाबजाम तयार झालेले आहे, अगदी रसरशीत आणि लुसलुशीत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.